हे जरी नाही काल मग दुसरं येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
टाळी वाजवा, टाळी टाळी, बहुत बढिया बहुत बढिया, टाळी टाळी. हे जरी नाही काल मग दुसरं येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
जनार्दनी आमचे काय बाधा येईल,
एका जनार्दनी आमचे काय बाधा येईल,
काय बाधा येईल,
आमचे काय बाधा येईल,
आमचे काय बाधा येईल,
काय बाधा येईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोली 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 बोली
पिंगळा माधवारी बोली बोली चले का पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी बोली बोली चले का पिंगळा माधवारी.
वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे,
वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे,
वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे,
वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे. लटकेन बोलो आम्ही वर्तमान कोटे,
बोलो मी वर्तमान कोटे,
लटकेन बोलो आम्ही वर्तमान कोटे,
वर्तमान कोटे वर्तमान कोटे,
वर्तमान कोटे वर्तमान कोटे,
बोलो मी वर्तमान,
लटकेन बोलो आम्ही वर्तमान कोटे.
पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई,
पिंगा ग बाई पिंगा ग बाई
पिंगा ग बाई पिंगा ग बाई.
अवघा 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 अवघा
हे अवघा दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग, अवघा दांगड दिंगा ग. नको नको घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग. हे कुंकू घ्या कोणी काळामणी, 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 कुंकू घ्या कोणी काळामणी.
भजने लागा देव करा कैवारी. हे मा मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
करुणे उचित करुणे उचित प्रेम घाली हृदयात तान महागाया
डौल फिरवितो डुकु डुकु ऐका.
डौर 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 फिरवितो
तुम्ही डुकु डुकु ऐका. डौल फिरवितो तुम्ही डुकु डुकु ऐका.
तुम्ही डुकु डुकु ऐका.
डुकु डुकु ऐका.
तुम्ही डुकु डुकु ऐका.
डुकु डुकु ऐका.
सर्वांनी हात वरती करा मस्त. हात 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 वरती करा मस्त. पिंगळा महाद्वारी
टाळी टाळी
बोली बोली
पिंगळा माधवारी बोली बोली तो लेखा पिंगळा माधवारी पिंगळा माधवारी बोली बोली तो लेखा पिंगळा माधवारी पिंगळा माधवारी बोली बोली तो लेखा पिंगळा माधवारी पिंगळा पिंगळा.
अरे आमच्या बाबा करता जोरदार टाळी वाजवा. गामा विशाल महाराज, आदरणीय ओमकारजी महाराज असतील, कैलास महाराज असतील, अमोल महाराज असतील, विशाल महाराज असतील, आजचं आलेलं निमंत्रण आदरणीय याच परिवारातील आदरणीय आमच्या गौतम दादांचे चिरंजीव आदरणीय मंगेश दादा, दादांच्या या परिवाराच्या माध्यमातून आलेला हा सेवेचा योग आहे. अत्यंत कष्ट. आम्ही बरोबर सहा वाजता भाऊ, आम्ही बरोबर कोणत्या गावाला आपण सकाळी भिगवणला आलो. सहा वाजले नाही तर आमच्याकरता हजर झाले. रात्रभर प्रवास करून आलो. पण साऊंड सिस्टीमही खूप गोड आहे. माझ्या दादा करता एकदा जोरदार टाळी वाजवा. मस्त मस्त थकवा नाही अशी गोड गाणारी वाजवणारी असली का थकवा नाही तर रात्रभर रात्री नऊ ते अकरा नाशिकला होतो. रात्री बरोबर साडे अकरा वाजता बसलो तर सहालाच उतरलो सकाळी आम्ही गाडीतून. हा प्रवास करून आलो. आता परत इथला प्रवास, इथून गाडीत बसलो का परत आता मांडव्याला जायचं संगमनेर जवळ न सात ते नऊला. काय नाही, ज्ञानोबाराय तुकोबारायांचे तुमचे आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी.